नमस्कार मित्रांनो, Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अशा पद्धतीने सोनं पाहणार आहोत जे बघून तुमच्या डोळ्याचं पारणं फिटेल, जे बघून तुम्हाला वाटेल की काश एक चूक केली नसती तर आज माझ्याकडे किती सोनं असतं. मी आज तुम्हाला एका वर्षातले बदलत गेलेले भाव सांगणार आहे. यावरून तुम्हाला लक्षात येईल की आपण किती मागं पडत आहोत. म्हणजेच काय, तर सोनं मागच्या ऑगस्टमध्ये काय होतं आणि आज काय आहे, ज्यामुळे तुम्हाला हे समजेल की आपण आज जर घेतलं तर पुढच्या ऑगस्टमध्ये काय होऊ शकतं. म्हणजेच काय, तर तुमच्या डोळ्याची सगळी काही धूळ आहे ती बाजूला सारत मी आरसा दाखवायचा प्रयत्न करणार आहे आजच्या व्हिडिओमार्फत. मागच्या एका वर्षात सोन्यात होत गेलेले बदल आणि यानंतर मात्र पुढे होणारे बदल हेही तुम्हाला या गोष्टीवरून लक्षात येणार आहे. यामुळे तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आता एका वर्षात सोन्यात काय बदल होत गेला जर तुम्हाला सांगायचं झालं तर बघा, 1 ऑगस्ट 2024ला ताजा सोन्याचा भाव होता 70,360 रुपये, म्हणजेच 10 ग्राम सोन्याचा. आता 220 रुपयांनी हे सोनं वाढलं आणि 5 ऑगस्ट 2024ला 70,580 रुपये झालं. बरोबर आहे. आता 8 ऑगस्टला जे आहे म्हणजेच हे 7 दिवसानंतर हे सोनं 69,270वर गेलं आणि 15 ऑगस्ट 2024ला आता म्हणजे एक एक टप्प्याने बघा, 15 ऑगस्ट 2024ला 70,000चं सोनं परत 71,510वर गेलं, म्हणजे मागच्यापैकी 1,310 रुपयाची वाढ झाली. हे एक वाढ झाली. आता बघा, 17 ऑगस्ट 2024ला सोन्याचा भाव गेला 72,707, म्हणजे 8 दिवसात 2,240ने वाढलं. तेच 24 ऑगस्ट 2024ला 1,260 रुपयाने वाढून 73,040 रुपये सोनं झालं. आता बघा, 1 जानेवारी 2025, आता ऑगस्ट महिना जाऊ द्या, ऑगस्ट नंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, 5 महिन्यामध्ये 70,000हून सोनं 78,000वर गेलं. आणि यानंतर मात्र ऑगस्टच्या 6 तारखेलाच 2025ला, किती महिन्यानंतर, 7 महिने उलटून 8व्या महिन्यात 78,000हून सोनं 1,02,330वर गेलं. म्हणजेच किती, एका 7 महिन्यात वाढ कितीची झाली, जवळपास आपल्याला पाहायला भेटतं की 25 ते 30 हजार रुपये जे आहेत तर या गोष्टीमागं वाढलेले आहेत किंवा 24,000 रुपये जे आहेत तर वाढल्याचं पाहायला भेटतं. इथं आकडे आहेत तर 24,330. मग आता बघा, मी तुम्हाला काय सांगत आहे, 6 ऑगस्टला किती 1,02,000, तर 7 ऑगस्टला सोनं 1,02,550, म्हणजेच किती तर 220चा फरक आहे. 8 ऑगस्टला सोनं जे आहे 1,03,310, म्हणजेच जवळपास आपल्याला इथेही 800 रुपयाचा फरक पाहायलाच भेटतो कालच्या तारखेपेक्षा. आता जर सरासरी विचार करायचा गेला तर 1 ऑगस्ट 2024 रोजी सोनं होतं 70,360, तर आज मात्र 1 ऑगस्टला जे आहे, म्हणजेच 8 ऑगस्टला सोनं आहे 1,03,000. जर आपण याची टॅली केली तर 1,03,000 मायनस 70,000, तर जवळपास आपल्याला 33,000नी सोनं वाढल्याचं पाहायला भेटतं, तेही एका वर्षात. म्हणजेच किती, तर एका वर्षात 33,000 वाढ म्हणजे तुमच्या 1 लाख ठेवी मागं जे आहे आपल्याला इथे किती वाढ पाहायला भेटते, तर 30,000ची वाढ एक्स्ट्राची पाहायला भेटते. म्हणजेच काय, तर सोनं हे दाम दुप्पट करून देणार आहे. तुम्ही जर आज सोनं घेतलं नसेल तर तुमचे डोळे उघडणारे हा चार्ट आहे जे मी तुमच्यासाठी स्पेशल आणला आहे. कारण आज जर तुम्ही सोनं घेतलं नाही तर तुम्ही येणाऱ्या भविष्यातही असाच विचार करत राहणार की सोनं वाढत चालले आहे आणि आता आपण कधी घेऊ शकतो. बघा, 1 ऑगस्ट 2024 रोजी 70,360चं सोनं 8 ऑगस्टला 1,03,000 झालं आणि आता 8 ऑगस्ट 2026ला हे 1,03,000 1,30,000 ते 35,000 जाणार. त्यावेळेस जास्तही जाऊ शकतं. त्यावेळेस मात्र आपण विचार करू शकतो की काश 1 ग्राम तरी घेतलं असतं तर मात्र खूप झालं असतं. तर लाडक्या बहिणींनो, भावांनो, बघा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सोन्याचे ताज्या भावासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि विचार करून बघा, सोन्याची छोटी छोटी जतन जे आहे आजपासून करायला सुरुवात करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये.